नक्कीच रावसाहेब दानवे सहपरिवार आता औक्षण झालं, एक गोड भरवलं त्यांच्या परिवाराने आणि आता ते निघालेले मतदानाला. सर, काय सांगणार, किती मोठा उत्साह आहे?
गेले एक महिना आम्ही प्रचार करतोय आणि अत्यंत चांगलं अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे, मतदानामध्ये उत्साह आहे आणि मला खात्री आहे की मी पाचव्यांदा लोकसभेची निवडणूक लढतो. या देशाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला करावं अशी या देशातल्या जनतेची इच्छा आहे आणि त्यामुळं लोकांनी भरभरून मतदान करावं असं आव्हान मी मतदारांना करतो.
सर, तुमची प्रकृतीमध्ये बिघडली होती, त्याचा फटका बसला प्रचारात तुम्हाला जाता नाही आलं बरं?
माझं नेटवर्क एवढं मोठं आहे, माझे कार्यकर्ते एवढे सक्षम आहे आणि माझं नेतृत्व वरचं एवढं सक्षम आहे की त्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी प्रचार केला. माझ्या मतदानावर किंवा प्रचारावर अशा प्रकारचा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण मी 4 वेळेस खासदार आणि 2 वेळेस आमदार गेले 35 वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो आणि जनतेला माहिती आहे की आज आपला माणूस जरी आजारी पडला असला तर सरावामध्ये घाम गाळलेला, युद्धामध्ये रक्त सांडायची गरज पडत नाही, तसा मी सरावामध्ये खूप घाम गाळलेला आहे.
सर, औरंगाबाद जिल्ह्यातील 3 मतदारसंघ तुमच्याकडे आहेत, त्यांची पण मदत तुम्हाला गरज आहे, तुमच्या जावयाची पण मदत तुम्हाला मोलाची असणार आहे.
माझ्या जावयाचा आणि माझ्या मतदारसंघाचा संबंध येत नाही.
औरंगाबाद जिल्ह्यातले 3
माझ्या जावयाचा आणि माझ्या मतदारसंघाचा काही संबंध येत नाही.
सर, काय मुद्दे गाजले या ठिकाणी, दिग्गज आले, काँग्रेसने संपूर्ण ताकद लावली होती कारण की महाराष्ट्राचं लक्ष जालन्याकडे लागलेलं तुम्ही असल्यामुळे.
ताकद लावण्याचा काही प्रश्नच नव्हता. गेले महिनाभर त्यांना उमेदवार सापडत नव्हता. दौंडी द्यायची पाळी आली होती की रावसाहेब दानवेच्या विरोधात कोणी उभं राहता का, अशी परिस्थिती काँग्रेसची निर्माण झाली होती. कसली ताकद? माझे कार्यकर्ते एवढे जमीची बाजू आहे माझी की माझ्यापेक्षा त्यांनी जास्त ताकद लावली.
सर, दुष्काळ आहे, पाणी टंचाई आहे, हे मुद्दे प्रभावी किंवा तुमचं मागे एक वादग्रस्त वक्तव्य आलं होतं, त्याच्यावर तुम्ही माफी पण मागितली होती, हे मुद्दे या निवडणुकीदरम्यान नक्कीच रावसाहेब दानवे प्रचाराले निघालेले आहे संपूर्ण परिवारासहित. आपण ही सगळी दृश्य जी आहे ती या ठिकाणी बघू शकतो. संपूर्ण परिवार जो आहे तो मतदानाला या ठिकाणी निघालेला आहे. भोकरदनमध्ये ते मतदान जे आहे ते या ठिकाणी करणार आहे. ही थेट दृश्य आपण त्यांच्या घरची बघू शकतो. संपूर्ण परिवारासोबत त्यांचे चिरंजीव जे आहे आमदार ते या ठिकाणी आहे. त्यांच्या संपूर्ण परिवार जो आहे तो या ठिकाणी मतदानाला निघालेला. भोकरदनमध्ये अगदी शेजारीच जे आहे त्यांचं मतदान आहे. ही सगळी दृश्य आपण live बघू शकतो. रावसाहेब दानवे ज्या जालना लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, प्रदेशाध्यक्ष आहे भाजपचे ते, आणि त्यामुळे या ठिकाणी जी आहे ती प्रतिष्ठेची लढत आहे भाजपसाठी. आणि आपण बघू शकतो सकाळी सकाळी 7:30चा वेळ त्यांनी दिला होता मतदानाचा आणि मतदान करायला निघालेले आहे. अगदी त्यांच्या घराशेजारी इथे मतदान केंद्र आहे, त्या मतदान केंद्रावर ते मतदान जे आहे ते या ठिकाणी करणार आहे. ही दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. जालना लोकसभा मतदारसंघाचं आपण जर समीकरण बघितलं तर 3 विधानसभा मतदारसंघ हे औरंगाबाद जिल्ह्यातील आहे आणि 3 विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी जालन्यातले आहे. जर आपण विधानसभेतलं इथलं संख्याबळ बघितलं तर 3 भाजपचे आमदार आहे या ठिकाणी, 2 शिवसेनेचे आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे.
बर, अगदी बरोबर. आणि रावसाहेब दानवे जेव्हा आता मतदान केंद्रावरती जातील, मतदान करतील, तेव्हा पुन्हा तुमच्याकडे येऊ.
इथले समीकरण म्हणजे भीषण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.